सुटला आमदार केसरी मैदानातला सेमी फायनल 6 पळतोय आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सेवाच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अलीकडा चिमण्या पळतोय, पलीकडा लाल बादशाह पळतोय आणि बाजी मारली. ज्या बैलाला या ठिकाणी सगळ्यात मोठी या ठिकाणी विक्रमी खरेदी आणि विक्री झाली असा छत्रपती संभाजीनगर आणि पुणेकरांचा चिमण्या. सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब हाडळे वाघोली पुणे, नवा पठाण तळेगाव यांचा चिमण्या आणि सैलानी बाबा प्रसन्न प्रसिद्ध चकडी कारागीर सांडू मिस्त्री तळेगाव यांचा छोटा देवा. ही गाडी फायनलला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला ज्या बैलाची सगळ्यात मोठी विक्री आणि मोठी खरेदी झाली असा डावीला पळाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब आढळे वाघोली पुणे, नवा पठाण तळेगाव, बाजी शादुरगुप तळेगावकरांचा चिमण्या आणि उजवीला पळाला सैलानी बाबा प्रसन्न प्रसिद्ध चकडी कारागीर सांडू मिश्रित तळेगाव यांचा छोटा देवा. काळ गाजवला मोठ्या देवानं, त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून चालतोय.